नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी तुळशीचं लग्न कसं लावायचं, एकदम सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने आपण तुलसी विवाह कसा करायचा ते पाहणार आहोत. कारण या दिवशी सगळ्यांनाच गुरुजी आणि ब्राह्मण मिळणं शक्य नाही, त्यामुळे आपण घरच्या घरी पण सोप्या पद्धतीने विधिवत तुळशीचं लग्न लावू शकतो. हा तुलसी विवाह तुम्ही कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत कधीही लावू शकता. यावर्षी रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी तुलसी विवाहास प्रारंभ होत आहे. ते बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर पौर्णिमेपर्यंत तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी तुम्ही तुलसी विवाह करू शकता. पण यापैकी कार्तिक द्वादशीला म्हणजे 3 नोव्हेंबरला जर आपण तुलसी विवाह केला तर तो अतिशय भाग्यकारक मानला जातो. पण कार्तिक द्वादशीला म्हणजे 3 नोव्हेंबरला जर तुम्हाला विवाह करायला जमणार नसेल तर तुम्ही 2, 3, 4, 5 या दिवसांपैकी कधीही तुळशीचं लग्न लावू शकता. या 4 दिवसांपैकी कुठल्याही दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावर तुळशीचा विवाह आपल्याला करायचा आहे. मग तरी साधारण सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत तुम्ही तुळशीचं लग्न लावू शकता. खरंच ज्यांच्या घरी तुळस आहे तर त्यांनी या 4 दिवसांपैकी कोणत्याही दिवशी तुळशीचा आणि सोबत बाळकृष्ण किंवा शाळीग्रामशी तुळशीचा विवाह नक्की करा. कारण हा तुळशी विवाह केल्यामुळे किंवा ही पूजा केल्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, आपल्या घरात सर्वच गोष्टींची भरभराट होते, आपल्या आर्थिक ज्या काही समस्या असतील त्यासुद्धा दूर होतील. तसेच हा विवाह केल्यामुळे कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते, लक्ष्मी आणि विष्णू देखील प्रसन्न होतात, आपल्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. त्यामुळे ज्यांच्या घरी तुळस आहे अशांनी प्रत्येकाने तुलसी विवाह नक्की करावा. तुलसी विवाह करण्यापूर्वी आपल्याला तुळशीची कुंडी स्वच्छ करून घ्यायची आहे किंवा तुळशी वृंदावन आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. आसपासची जागा, घरासमोरचं अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे, सडा रांगोळी करायची आहे. तुळशी वृंदावनाला तुम्ही रंग पण देऊ शकता. त्यावरती तुलसी विवाह, शुभ विवाह, राधाकृष्ण असं लिहू शकता किंवा रांगोळीने पण लिहू शकता. या दिवशी आपल्याला तुळशीला नववधूप्रमाणे छान सजवायचे आहे. तुळशीला सजवल्यानंतर तुळशीभोवती उसाचा मांडव घालायचा आहे. उसाला तुळशीचा मामा समजून उसाचा मांडव तुळशीभोवती घातला जातो. आपल्याकडे फक्त एक जरी ऊस असला तरी पण आपण तो तुळशीपाशी ठेवू शकतो. त्यानंतर आपल्याला 2 पाट किंवा चौरंग घ्यायचे आहेत, एक तुळशी मातेसाठी आणि दुसरा बाळकृष्णासाठी. तुळशी मातेचा जो चौरंग आहे त्यावरती आपल्याला स्वच्छ लाल वस्त्र टाकायचं आहे आणि बाळकृष्णाचा जो चौरंग आहे त्यावरती आपल्याला पिवळं वस्त्र टाकायचं आहे. छानशी रांगोळी काढायची आहे, दिव्यांची आरास करू शकता. अशी सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्या कपाळी गंध लावायचा आहे, महिलांनी हळदी कुंकू लावायचं आणि पुरुषांनी चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर मी एका कलशामध्ये शुद्ध जल घेतलेलं आहे आणि एक फूल बुडवून आपल्याला ते सर्व पूजेच्या साहित्यावरती, पूजेच्या जागेवरती, आपल्या आसनावर आणि स्वतःवर देखील शिंपडायचं आहे.
यामुळे सर्वांची शुद्धी होते. आता अग्नीच्या साक्षीने आपल्याला पूजेला सुरुवात करायची असते. तर थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याची पण हळद कुंकू अक्षता फुल वाहून पूजा करायची. मनोभावे नमस्कार करायचा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा श्लोक तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पुढील पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं असतं. यामुळे आपल्या मनाची आणि शरीराची पण शुद्धी होते आणि आपली पूजा चांगली होते. त्यासाठी आचमन करायचं असतं. तर आचमन करण्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस ही पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस ही पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम माधवाय नमः. आणि चौथ्या वेळेस उजव्या हातातील पाणी खाली ताम्हणामध्ये सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. अशा प्रकारे आपलं आचमन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, आपलं जे पूजेचं कार्य आहे ते छान पार पडावं यासाठी आपण गणपती बाप्पांची आधी पूजा करायची आहे. त्यापूर्वी गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असा कोणताही गणपतीचा मंत्र तुम्ही म्हणू शकता. अभिषेक झाल्यावर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून आपल्याला चौरंगावरती स्थापन करायची आहे आणि गणपती बाप्पांची पूजा करायची. गणपती बाप्पांना चंदन, हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायच्या. लाल फूल दुर्वा घेतली असेल तर ते अर्पण करावं. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. कापसाचे वस्त्र अर्पण करायचे. ज्या कोणत्या गोष्टी गणपती बाप्पांना प्रिय आहेत त्या आपण अर्पण करू शकतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. त्यासाठी चौरंगावरती गव्हाची मी रास घातलेली आहे. या ठिकाणी आपल्याला गहू किंवा तीळ वापरायचे आहेत. तर इथे मी गव्हाची रास घालून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला एक कलश स्थापन करायचा आहे. कलशावरती गंधाचे 5 नाम ओढून घ्यायचे. कलशामध्ये मी 80% शुद्ध पाणी भरून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, एक सुपारी, नाणं, फूल टाकायचं आहे. त्यावरती 5 विड्याची किंवा आंब्याची पाने लावायची आहेत. त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचा. अशा प्रकारे कलश स्थापना झाली की आपल्याला कलशाला देखील गंध अक्षता फुल वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर आपण पूजेमध्ये घंटा घेतली असेल तर ती पण घंटा आपल्या डाव्या हाताला ठेवून त्याची पण गंध अक्षता फुल वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर आपण एका ताम्हणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती घेतलेली आहे. तुळशीला घरातील ज्येष्ठ कन्या समजून तिचा विवाह भगवान श्री विष्णूंच्या रूपात श्रीकृष्ण किंवा शाळीग्रामशी लावला जातो आणि आपल्या सर्वांकडे बाळकृष्णाची मूर्ती असते, त्यामुळे इथे मी बाळकृष्णाची मूर्ती घेतली आहे आणि बाळकृष्णाला आपल्याला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपण भगवान विष्णूंचा किंवा कृष्णाचा मंत्र म्हणू शकतो. स्वच्छ स्नान घातल्यानंतर ज्या पद्धतीने आपण वधूवरांना हळद लावतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला कृष्णाला आणि तुलसी मातेला हळद लावायची आहे. ओली हळद करून घ्या. हळदीमध्ये थोडंसं दूध टाकायचं आणि हीच ओली हळद आपल्याला लावायची आहे. प्रथम भगवान विष्णूंना म्हणजे बाळकृष्णाला आपण हळद लावूया. ही ओली हळद बाळकृष्णाच्या मूर्तीवरती खालून वर 5 वेळा अशा पद्धतीने आपल्याला लावायची आहे. आणि हळद लावून झाली की पुन्हा आपल्याला फक्त शुद्ध पाण्याने बाळकृष्णाला स्नान घालायचे आहे आणि मूर्ती स्वच्छ धुवून पुसून कोरडी करायची आहे. आता यानंतर अगदी त्याच पद्धतीने आपल्याला तुलसी मातेला देखील हळद लावायची आहे. तीच हळद आपण घ्यायची आहे. तुळशीला पण खालून वर 5 वेळा अशा पद्धतीने आपल्याला हळद लावायची आहे. आणि त्यानंतर स्नानाचा विधी असतो, त्यामुळे आपल्याला 3 वेळा फुलाने पाणी शिंपडायचं आहे किंवा तुम्ही 3 पळी पाणी सोडू शकता. आता आपल्याला बाळकृष्णांची विधिवत अशी पूजा करायची आहे. त्यांची पिवळ्या वस्त्रांवर स्थापना करायची आहे. तुमच्याकडे पिवळं वस्त्र नसेल तर एखादं पांढरं शुभ्र नवीन कोरं वस्त्र घेऊन त्याला हळद लावून तुम्ही पिवळं करू शकता. आणि एखादं स्वस्तिक काढायचं आहे तांदळाने किंवा अक्षता ठेवून त्यावरती आपल्याला बाळकृष्णाची स्थापना करायची आहे. पण त्यापूर्वी आपल्याला बाळकृष्णाला जेवढे छान सजवता येईल तेवढे छान सजवायचे आहे, कारण या दिवशी त्यांचा विवाह आहे. त्यामुळे इथे मी बाळकृष्णाला असा छान ड्रेस आणि फेटा घालणार आहे. तर आपण बाळकृष्णाची पण विधिवत पूजा करूया. बाळकृष्णाला चंदन, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. शक्य असेल तर पिवळे फूल अर्पण करावे, मंजुळा असलेले तुळशीपत्र अर्पण करावे, कापसाचे वस्त्र घालायचे आहे. तुम्ही बाशिंग वगैरे घेतलं असेल तर ते पण बांधू शकता. आता अगदी याच पद्धतीने आपल्याला तुळशी मातेची पण विधिवत अशी पूजा करायची आहे. तुलसी मातेला पण आपल्याला शुद्ध पाण्याने पंचामृताने स्नान घालायचे आहे. म्हणजे 3 पळी शुद्ध पाणी, 3 पळी पंचामृत आणि पुन्हा 3 पळी शुद्ध पाणी सोडायचं आहे. तुळशीला कापसाची वस्त्रमाळ घालायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. तुम्ही तुळशी मातेसाठी जो काही फुलांचा हार किंवा गजरा घेतला असेल तर तो घालून घ्यावा. इथे मी फुलांचा हार घातलेला आहे. तुमच्याकडे बाशिंग वगैरे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पण बांधून घेऊ शकता. त्यानंतर आपण तुळशीला जे काही सौभाग्यालंकार घेतले आहेत ते सर्व आपल्याला घालून घ्यायचं आहे. हिरव्या बांगड्या हे सर्व साहित्य या दिवशी आपल्याला बाजारामध्ये सहज मिळतं. 4 काळे मणी, हिरव्या बांगड्या, टिकली, आरसा, फणी, त्यासोबतच ओटीचं पण साहित्य असतं. छोटासा हिरवा पिसाचा तुकडा, त्यामध्ये ओटीचं साहित्य, हे सगळं साहित्य मिळतं. अशी पुडी आणून पण तुम्ही अर्पण करू शकता, तुळशीला बांगड्या घालू शकता. अशा पद्धतीची पुडी मिळते, ती आणली तरीही चालू शकतं. त्यासोबतच या दिवशी आवळा, चिंचा, बोरे याचा देखील खूप मोठा मान असतो. हे पण आपल्याला बाजारामध्ये सहज मिळून जाईल, ते सुद्धा आपल्याला तुळशीच्या मुळाशी वाहून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी माझ्याकडे असं सगळं वेगळं साहित्य आहे, त्यामुळे मी इथे हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत, चुनरी अर्पण केली आहे, काळ्या मण्यांची पोत घातलेली आहे. अशा प्रकारे मी छान नववधूप्रमाणे तुळस सजवलेली आहे. तुळशीसमोर आपल्याला जोड पानाचा विडा ठेवायचा आहे. त्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं असं 5 प्रकारचं विड्याचं साहित्य ठेवून त्यावरती पण हळदी कुंकू, अक्षता, फुल वाहून त्या विड्याची पूजा करायची. अशा प्रकारे सगळी पूजा करून झाली की आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. पाण्याचं मंडल करायचं आणि त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही लाह्या बत्तासे, दिवाळीचा फराळ किंवा तुम्ही जो काही गोडाचा पदार्थ बनवलेला असेल, शिरा वगैरे किंवा पंचामृत, फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नैवेद्याभोवती आपल्याला 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. यानंतर तुळशी मातेची आपल्याला ओटी भरायची आहे. ओटीचं साहित्य मिळतं बाजारामध्ये, ती पण तुम्ही अर्पण करू शकता. तर या ठिकाणी मी एखादा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, तुम्ही खणा नारळाने पण ओटी भरू शकता. त्यावरती ओटीचं साहित्य, तांदूळ, हळदी कुंकू, एखादं फूल ठेवून तुळशीच्या मुळाशी ती ओटी लावून आपण तुळशीमध्ये जागा असेल तर तिथे ठेवू शकतो किंवा तुळशीच्या मुळाशी लावून खाली ठेवू शकतो. आपण तुलसी मातेला जो नैवेद्य दाखवलेला आहे तोच नैवेद्य आपल्याला बाळकृष्णाला दाखवायचा आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुळशीच्या लग्नासाठी आपण इतर काही बाहेरची मंडळी बोलावली असतील किंवा घरातले सदस्य असतील तर त्यांच्या हातावरती अशा प्रकारे हळद कुंकू मिश्रित अक्षता द्यायच्या आहेत, कारण आपण विधिवत पूजा करून घेतलेली आहे. आता आपण त्यांचा विवाह करणार आहोत. मंगलाष्टक म्हणताना अशा प्रकारे एक नवीन पांढरं शुभ्र वस्त्र घ्यायचं आणि याच्या मधोमध आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि हे कापड आपल्याला वधू आणि वर यांच्यामध्ये पकडायचं आहे. याला अंतरपाट म्हणतात. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओझरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती कुर्यात सदा मंगलम. शुभमंगल सावधान, राधा दामोदर शुभलग्न सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं देवबलं तदेव, लक्ष्मीपते ते घ्रीयुगं स्मरामि. अशा पद्धतीने तुम्ही 3, 5 किंवा 7 मंगलाष्टक म्हणायचे आहेत. इथे मी एकच मंगलाष्टक म्हणलेली आहे कारण व्हिडिओ फार मोठा होईल. मंगलाष्टक संपल्यानंतर वधूवर एकमेकांना हार घालतात. तुम्ही जर 2 हार घेतले असतील तर एक तुळशी मातेला लावून बाळकृष्णाला घालायचा आणि दुसरा बाळकृष्णाला लावून तुळशी मातेला घालायचा. इथे मी हार आधीच घालून घेतलेला आहे.
त्याचबरोबर mangalashtka संपल्यानंतर तुम्ही जे काही वाद्ये वाजवण्यासाठी घेतली असतील तर ती वाद्ये वाजवावीत किंवा फटाके फोडावेत. आणि त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आधी गणपती बाप्पांची आरती म्हणायची, त्यानंतर तुळशी मातेची आरती तुम्ही मोबाईलवरती लावू शकता किंवा तुम्हाला म्हणता येत असेल तर म्हणू शकता. शेवटी आपल्याला धूप दीप ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. आलेल्या सर्व मंडळींना किंवा घरातील सदस्यांना आपण प्रसाद द्यायचा आहे. तुम्ही शिरा वगैरे काही गोडाचा पदार्थ बनवला असेल तर त्याचा प्रसाद द्यावा. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला एक वाक्य म्हणायचं आहे. तुळशीच्या फांदीला धरून आपल्याला म्हणायचं आहे, 6 महिने निद्रस्त होतीस, 6 महिने जागृत राहून भक्तांचे पालन कर, हे आपल्याला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने सगळी पूजा विवाह झाल्यानंतर कृष्णाची मूर्ती उचलून तुळशीच्या उजव्या बाजूला आपल्याला ठेवायची आहे. तुळशीमध्ये जागा असेल तर तुळशीमध्येच आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे. आणि मग ही मूर्ती दुसऱ्या दिवशी उचलून आपल्या देवघरात ठेवायची. याची उत्तर पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. तुळशीचा विवाह केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी याची उत्तर पूजा करायची. हळदी कुंकू अक्षता फूल वाहून आणि साधा दूध साखरेचा नैवेद्य दाखवून आपण ही पूजा उचलू शकतो. अशा प्रकारे आपला हा तुलसी विवाह सोहळा इथे संपन्न झालेला आहे. या प्रकारे तुळशीचा विवाह भगवान विष्णूंच्या रूपात शाळीग्रामशी किंवा श्रीकृष्णाशी लावण्यात येतो. तर तुम्ही पण अशा पद्धतीने तुमच्या तुलसीचा विवाह नक्की करा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.